बुलढाणा जिल्ह्यातल्या आमच्या सर्व लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाचं हे गिफ्ट त्या ठिकाणी दिलेलं आहे. मी त्याच्याबद्दल खरं तर बावनकुळे साहेब तुमच्या माध्यमातून आदरणीय फडणवीस साहेबांचे मनापासून अभिनंदन करते, त्यांचं खूप खूप कौतुक करते. आजच्या या आपल्या महाराष्ट्रातील पहिल्या देवाभाऊ लाडकी बहीण पतसंस्थेच्या उद्घाटनाप्रसंगी ज्यांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन या ठिकाणी होत आहे, असे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब, ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होत आहे, असे आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आदरणीय आकाशदादा फुंडकर, बुलढाणा विधानसभेचे आमदार आमचे मोठे बंधू आदरणीय संजूभाऊ गायकवाड, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष, बुलढाण्याचे माजी आमदार आदरणीय विजयराजजी शिंदे साहेब, मातृतीर्थ सिंदखेड राजा विधानसभेचे माजी आमदार आदरणीय तोतारामजी कायंदे साहेब, आदरणीय माजी आमदार शशिकांतजी खेडेकर साहेब, मंचावरती उपस्थित भारतीय जनता पार्टीचे चिखली विधानसभा मंडळातील सर्व मंडळाचे अध्यक्ष, चिखली शहराला साहेब पतसंस्थेचं माहेरघर म्हटलं जातं आणि या पतसंस्थेची चळवळ खऱ्या अर्थाने ज्यांनी सुरू केली, उभारली, असे मंचावरती बसलेले सर्वच सहकार क्षेत्रातील मान्यवर आदरणीय सतीश काका, आदरणीय बिजू काका, आदरणीय आप्पाजी, आदरणीय मांडे साहेब, पांडे काका, सर्वच भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, देवाभाऊ लाडकी बहीणचे सर्व संचालिका, अध्यक्ष, उपाध्यक्षा, या कार्यक्रमासाठी आलेल्या संपूर्ण चिखली, बुलढाणा, देऊळगाव राजा तालुक्यातील सर्व माझ्या लाडक्या बहिणी, महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्वच माझ्या आदरणीयांनो, आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. खरं तर फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं, आताच त्यांचा वाढदिवस झाला 22 तारखेला आणि त्यांचा जो वाढदिवस आहे हा वाढदिवस कुठेही उत्सवाच्या स्वरूपात साजरा न होता हा सेवा कार्याच्या माध्यमातून साजरा झाला पाहिजे. बावनकुळे साहेब, आम्हीही आमच्या विधानसभेमध्ये 7 सेवा सप्ताहाचं आयोजन केलं आणि या सेवा सप्ताहाच्या आयोजनामध्ये महसूल विभागाचं कार्य हे अतिशय उल्लेखनीय होतं आणि अर्थातच हे महसूल खात्याचं जे कार्य उल्लेखनीय असल्याचं जे काम आहे, हे मार्गदर्शन आहे, हे तुमच्या मार्गदर्शनामध्ये त्या ठिकाणी होत आहे. आतापर्यंत शासन आपल्या दारी असे बरेचसे उपक्रम व्हायचे. मी स्वतः विधानसभेच्या आधी चिखली मतदारसंघामध्ये मंडळ स्तरावरती हे उपक्रम त्या ठिकाणी केले, परंतु कुठेतरी प्रशासनामध्ये थोडीशी मरगळ होती. पण तुम्ही नागपूरच्या अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिराचं आयोजन हे महाराष्ट्रामध्ये दर 3 महिन्यांनी केल्या जाईल याची घोषणा केली आणि त्याची सुरुवात आम्ही देवाभाऊ यांचा जन्मदिवसाचा जो सप्ताह आहे त्या सप्ताहामध्ये याची सुरुवात केली. अतिशय चांगलं कार्य महसूल विभागाच्या अंतर्गत बाकी पण जे काही सगळे डिपार्टमेंट आहेत या समाधान शिबिरमध्ये त्यांच्या माध्यमातून हा कार्य त्या ठिकाणी केलं. आणि खरं तर त्या 7 दिवसामध्ये या देवाभाऊ पतसंस्थेचं उद्घाटन आम्हाला त्या ठिकाणी करायचं होतं. या देवाभाऊ पतसंस्थेची सुरुवात ही महाराष्ट्रामधली खरं पहिली पतसंस्था आहे लाडक्या बहिणींची. 7 जूनला लाडक्या बहिणींची सहकारी पतसंस्था काढण्यासंदर्भातला GR निघाला आणि हा GR निघाल्यानंतर लगेचच आपलं अधिवेशन सुरू झालं. काही तांत्रिक बाबीमुळे आम्ही वाढदिवसाच्या दिवशी हे उद्घाटन करू शकलो नाही. मग आमची इच्छा होती की लाडक्या बहिणींना सगळ्यात मोठा सण तर कुठला असेल तर तो रक्षाबंधनचा त्या ठिकाणी सण आहे. आणि मग या रक्षाबंधनच्या पावन मुहूर्तावरती मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यातल्या सर्व लाडक्या बहिणींना हे गिफ्ट आपण त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि या रक्षाबंधनच्या पावन मुहूर्तावरती खरं तर तुम्ही वेळ दिली त्याच्यामुळे आजचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होत आहे. मी माझ्या चिखली मतदारसंघातल्या या बुलढाणा जिल्ह्यातल्या सगळ्या लाडक्या बहिणींच्या वतीने आपले मनपूर्वक आभार मानते, आपले मनपूर्वक अभिनंदन त्या ठिकाणी करते. साहेब, महाराष्ट्रातली ही पहिली लाडकी बहीण पतसंस्था आहे आणि विशेष म्हणजे ज्या आपल्या महायुतीच्या सरकारने आदरणीय फडणवीस साहेबांनी, अजितदादांनी आणि शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून जी आपली लाडकी बहीण योजना आली, त्या लाडकी बहिणीच्या समृद्धीसाठी एक पाऊल पुढे जाऊन आपण या पतसंस्थेची घोषणा केली. खरं तर निवडणुकीच्या आधी विरोधक आपल्याला टार्गेट करत होते की कुठेतरी महाराष्ट्रातल्या माता भगिनींना भूलथापा देण्याचं काम महायुतीकडून चालू आहे. ही जी योजना आहे लाडकी बहीणची योजना, ही फक्त विधानसभेपुरतंच गाजर आहे. विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर ही लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी बंद होईल आणि त्याच्यानंतर त्यांनी एक वेगळा फंडा आणला होता महाविकास विकास आघाडीच्या सरकारने, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी की बाबा आमचं सरकार जर का आलं तर आम्ही 10,000 रुपये त्या ठिकाणी आमच्या माता भगिनींना देऊ आणि त्याला वेगळं काहीतरी नाव त्या ठिकाणी त्यांनी देण्याचं वचन त्या ठिकाणी दिलं होतं. परंतु भाऊ, या सगळ्या लाडक्या बहिणींना आपण त्या ठिकाणी मनापासून नतमस्तक झालं पाहिजे की विरोधकांच्या कुठल्याही भूलथापांना त्या बळी पडल्या नाही. ज्या देवाभाऊंनी, ज्या शिंदे साहेबांनी, ज्या अजितदादांनी ही योजना सुरू केली, त्याच महायुतीच्या सरकारला, त्याच महायुतीच्या विधानसभेतल्या उमेदवाराला भरभरून मतदान रूपी आशीर्वाद दिले आणि त्यांच्या लाडक्या बहिणीच्या आशीर्वादामुळं पुन्हा आपलं महायुतीचं सरकार आलं आणि देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार त्या ठिकाणी काम करत आहे. आणि मग हे सरकार आल्यानंतर आपणही निर्णय घेतला की बाबा ज्या महाराष्ट्रातल्या गोरगरीब माता भगिनींच्या आशीर्वादामुळे, ज्या लाडक्या बहिणीच्या आशीर्वादामुळे आपलं सरकार आलेलं आहे, आपण सत्तेमध्ये आलेलो आहोत, तर अशा वेळेला या लाडक्या बहिणींना विसरून आता चालणार नाही. या लाडक्या बहिणींना सुद्धा आपल्याला कुठेतरी आपल्या सोबत घेऊन चालायचं आहे. आणि आपण सर्वांनी मंत्रिमंडळामध्ये निर्णय केला आणि लाडक्या बहिणींची पतसंस्था निर्माण करण्याचं त्या ठिकाणी कार्य आपण केलं. मला विशेष आनंद होतो साहेब की या लाडक्या बहिणींची पहिली पतसंस्था ही छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यांनी संस्कार दिले त्या आमच्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा जन्म ज्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये झाला, ज्या सिंदखेड राजामध्ये झाला, त्या मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणी पतसंस्थेचं उद्घाटन होत आहे. आणि विशेष म्हणजे ज्या महायुतीच्या सरकारने ही योजना काढलेली आहे, ज्या महायुतीचं नेतृत्व देवाभाऊ करत आहे, त्यांच्या नावाने या पतसंस्थेचं उद्घाटन आपल्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. या पतसंस्थेच्या माध्यमातून भाऊ ज्या आपल्या लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणी एकतर म्हणजे हे जे काही निकष आहेत या पतसंस्थेचे, हे पूर्ण शासनाने त्या ठिकाणी निकष दिलेले आहेत, त्यांच्या निकषानुसारच ही पतसंस्था त्या ठिकाणी काम करणार आहे. उद्याला जर का आपण म्हटलं की ही माझी जवळची कार्यकर्ता आहे, तिला या पतसंस्थेमध्ये त्या ठिकाणी तुम्ही लोन द्या किंवा सभासद करा, आपण भाऊ करू शकणार नाही. याची एकच अट आहे, जे काही या पतसंस्थेच्या माध्यमातून बहिणींना आपण देणार आहोत हे लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी आपण देणार आहोत. ज्या आपल्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींना अधिक साक्षर करण्यासाठी, आर्थिक साक्षर करण्यासाठी, आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम करण्यासाठी हे आपण उचललेलं एक चांगलं पाऊल आहे. या पतसंस्थेच्या माध्यमातून ज्या आमच्या लाडक्या बहिणींना आपण कर्ज उपलब्ध करून देणार आहोत, बाहेर जे कर्ज उपलब्ध आहे त्याच्या तुलनेमध्ये कमी व्याजदरामध्ये आपण हे कर्ज त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. विरोधकांनी भाऊ याच्यामध्ये सुद्धा राजकारण करण्याचा प्रयत्न केला.
की बाबांनो, या पतसंस्थेचा सभासद तुम्ही होऊ नका. तुम्ही जर काय पतसंस्थेचे सभासद झाले आकाश भाऊ, तर तुमचे जे 1,500 महिन्याला येतात ते तुमच्या त्या अकाउंटला येणार नाही, या पतसंस्थेमध्ये येतील आणि मग श्वेताताई ठरवतील ते 1,500 तुम्हाला द्यायचे की नाही. तर अतिशय चुकीचा विषय त्या ठिकाणी आमच्या बहिणींच्या समोर आणण्यात आला, परंतु आमच्या बहिणी कुठेही त्यांच्या भूलथापांना बळी पडल्या नाही. अगदी 3 आठवड्यामध्ये जवळपास 2,500 महिला आमच्या सभासद या ठिकाणी झालेल्या आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ही पतसंस्था भविष्यामध्ये अतिशय चांगलं कार्य त्या ठिकाणी करणार आहे. नॅशनलाइज बँकेमध्ये आपलं अकाउंट असणार आहे, ते कायम तिथंच असणार आहे, तिथंच तुमचे 1,500 रुपये महिन्याला येणार आहेत. परंतु हे 1,500 रुपये तुम्हाला जेव्हा गरज पडेल तेव्हा काढायचे असतील तर नॅशनलाइज बँकेच्या वेगळ्या अटी त्या ठिकाणी असतात, किंवा तुम्हाला तुमच्या बचत गटासाठी एखादा उपक्रम करायचा असेल आणि त्यासाठी तुम्हाला हे पैसे पाहिजे असतील तर त्या ठिकाणी काही जाचक अटी असतात. आमचं म्हणणं आहे ही पतसंस्था लाडक्या बहिणींच्या बचत गटासाठी, लाडक्या बहिणींच्या मुलांना शिक्षणासाठी, लाडक्या बहिणींच्या त्याला काही वैयक्तिक एखादा उद्योगधंदा सुरू करायचा असेल त्याच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने ही मदत करणार आहे. आणि विशेष म्हणजे भाऊ, आज रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधनच्या या पावन मुहूर्तावरती अजून एक गिफ्ट आपण या सभासदांना देत आहोत की जे हे लाडक्या बहिणीच्या सभासद आमच्या बहिणी आहेत त्या बहिणींना 1 लक्ष रुपयाचा विमा सुद्धा आपण देणार आहोत. एखादी चुकीची दुर्घटना त्या ठिकाणी जर का घडली, या लाडक्या बहिणी भाऊ सगळ्या गोरगरीब आहेत, शेतकरी महिला आहेत, मोलमजुरी करणाऱ्या आहेत, कुठे शेतामध्ये जात असताना सर्पदंश झाला, कुठे शेतामध्ये काम करत असताना अतिवृष्टी आली, पाण्यामध्ये त्या ठिकाणी कुठे एखादी दुखापत झाली, वाहून गेल्या, एखादी दुर्घटना घडली, तर अशा वेळेला त्या आमच्या लाडक्या बहिणीच्या कुटुंबाला 1 लाख रुपयाचा आधार देण्याचं काम ही पतसंस्था त्या ठिकाणी करणार आहे. सोनं भाऊ प्रत्येक महिलेचा एक अलंकार असतो आणि कुठेतरी एक हक्काची ती त्या ठिकाणी मालमत्ता असते, तर सोनं सुद्धा तारण या ठिकाणी ठेवल्या जाणार आहे. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा मार्केटमध्ये जे रेट असतील त्याच्या तुलनेमध्ये याचे दर हे अतिशय त्या ठिकाणी कमी असणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींना खऱ्या अर्थाने आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि साक्षर करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये ही देवाभाऊ लाडकी बहीण पतसंस्था त्या ठिकाणी काम करणार आहे. आणि तुम्ही उद्घाटनाच्या वेळेला त्या ठिकाणी सांगितलं की श्वेताताई तुम्ही फक्त जिल्ह्यापुरतं थांबू नका, तर महाराष्ट्रभर या पतसंस्थेचा विस्तार त्या ठिकाणी झाला पाहिजे. भाऊ नक्कीच महाराष्ट्रभर या पतसंस्थेचा विस्तार आपण करू, परंतु काही जाचक अटी त्या ठिकाणी आहेत, त्या अटी आपल्याला त्या ठिकाणी काढाव्या लागतील. कारण भाऊ कुठल्याही आमच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या एकत्र येऊन अशा पद्धतीची पतसंस्था निर्माण करणं त्यांना थोडं कठीण त्या ठिकाणी जाईल. पतसंस्थेसाठी इमारत लागते, भागभांडवल लागते, की पतसंस्था चालवण्यासाठी कर्मचारी त्या ठिकाणी लागतात, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला लागतात, त्याच्यामुळे त्यांना शक्य नाहीये. त्या त्या ठिकाणच्या लोकप्रतिनिधीने जर का सहकार्य केलं तरच ह्या लाडक्या बहिणीच्या पतसंस्था भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करू शकतील. भाऊ, आपण महसूल मंत्री झाल्यापासून अतिशय गतिमान पद्धतीने काम करत आहात, त्याचा प्रत्यय आम्हाला पदोपदी त्या ठिकाणी काम करताना जाणवतो. आणि विशेष म्हणजे आपण जो पांधन रस्त्याचा विषय घेतलेला आहे तो विषय आमच्या मतदारसंघासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा आहे. गेल्या पंचवार्षिकमध्ये भाऊ आम्ही चिखली विधानसभेमध्ये जवळपास 712 किलोमीटरचे रस्ते त्या ठिकाणी मंजूर केले, परंतु अटी अतिशय जाचक होत्या. त्याच्यातला जो काही रेशो आहे कुशल अकुशलचा हा मेंटेन करणं खूप कठीण जात होतं. तरी सुद्धा ज्या ज्या गावातले लोक शेतकरी आमच्याकडे पुढे आले त्या त्या गावच्या ग्रामसेवकांना, रोजगार सेवकांना सोबत घेऊन आम्ही जवळपास 60 शेतरस्ते हे पूर्ण केले आणि जवळपास 82 शेतरस्ते या चिखली विधानसभेतले त्या ठिकाणी प्रगतीपथावरती आहे. आणि तुम्ही जो निर्णय घेतला 100 दिवसाचा कृती आराखड्याचा आणि त्याच्यानंतर 150 दिवसाच्या कृती आराखड्याचा, त्याच्यामध्ये भाऊ सगळ्यात जास्त शेतरस्ते हे आमच्या चिखली तालुक्यामध्ये त्या ठिकाणी मोकळे झालेले आहेत. जवळपास 180 रस्ते हे या गेल्या 100-150 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आमचे इथले तहसीलदार, त्यांची संपूर्ण टीम यांनी त्या ठिकाणी मोकळे केलेले आहेत. अतिशय चांगलं कार्य महसूल डिपार्टमेंट त्या ठिकाणी करत आहे. आणि सोबतच भाऊ तुम्ही विधानसभेमध्ये सुद्धा उल्लेख केला, वर्ध्याच्या बैठकीमध्ये सुद्धा उल्लेख केला, जिवंत सातबारा मोहीम ही जी मोहीम आहे, ही मोहीम तुम्ही कौतुक जरी माझं केलं तरी खरी ही संकल्पना इथले आमचे स्थानिक जे तहसीलदार आहेत सन्माननीय संतोषजी काकडे यांची जी संकल्पना आहे, काकडे साहेब या ठिकाणी आहेत, त्यांची जी संकल्पना आहे ते माझ्याकडे आले, त्यांनी तुम्हाला सांगितलं काही अशी ही योजना आहे आणि या योजनेचा लाभ आपण गोरगरीब लोकांना त्या ठिकाणी देऊ शकतो. आपण बावनकुळे साहेबांना भेटा आणि हा याचा जर का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये GR निघाला तर नक्कीच त्याचा चांगला फायदा होतो. त्याचा काय फायदा झालेला आहे हे आपण आपल्या भाषणामध्ये सांगणारच आहात. परंतु भाऊ अतिशय चांगलं कार्य आपल्या नेतृत्वामध्ये महसूल डिपार्टमेंट त्या ठिकाणी करत आहे. परंतु भाऊ आमची चिखलीकरांची एक नाराजी आहे ती भूमी अभिलेखवरती. वर्षानुवर्ष इथे भूमी अभिलेखचं जे कार्यालय आहे ते फक्त एजंट त्या ठिकाणी चालवतात, तिथे कायमस्वरूपी एकही अधिकारी त्या ठिकाणी नाही आहे. सध्याला रेड्डी म्हणून आहे, त्या रेड्डींना चार्ज दिलेला आहे, परंतु त्यांनी जसा चार्ज घेतला तशी त्यांनी 2 महिन्याची सुट्टी टाकलेली आहे. याच्या आधी जे होते ते सुद्धा असेच काहीतरी 3 वर्ष सुट्टी टाकून गेलेले आहेत. काहीतरी म्हणजे एजंटने संपूर्ण ऑफिस सांभाळायचं, जो कोणी तिथे अधिकारी असेल त्या अधिकाऱ्याने 1-2 दिवसाचा चार्ज घ्यायचा, त्याचं जे काय कमिशन आहे ते कमिशन त्या ठिकाणी घ्यायचं, सह्या करायच्या आणि पुन्हा 15-20 दिवसाची महिनाभराची सुट्टी टाकून द्यायची. हाच प्रकार भाऊ गेल्या म्हणजे 4-5 नाही तर माझ्या माहितीनुसार गेल्या 20-25 वर्षापासून चिखलीमध्ये त्या ठिकाणी चालू झालेला आहे. त्याच्यामुळे ते एजंट एवढे जबर झालेले आहेत की त्यांना असं वाटतं हे त्यांचंच ऑफिस आहे, हे शासनाचं कार्यालय नाहीच आहे आणि कोणी त्या ठिकाणी डोकं लावत नाही. PR card काढायचं असेल तर त्या ठिकाणी पैशाची डिमांड, परत डिमांड ही अशी करतात की त्याला काही सीमा नाही आहे. वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष भाऊ आमचं हे चिखली शहर जेवढं सहकाराच्या माध्यमातून पवित्र आहे, एक चांगल्या कार्यातून पवित्र आहे, तेवढंच या भूमी अभिलेखच्या माध्यमातून मात्र कुठेतरी गालबोट याला लागलेला आहे. 20-25 वर्षापासूनची ती घाण आहे. पण तुम्ही ज्या पद्धतीने काम करता मला पूर्ण खात्री आहे की ही भूमी अभिलेखमधली चिखलीमधली जी घाण आहे तुम्ही तत्काळ या ठिकाणी दुरुस्त करणार आहात. भाऊ, आपण अजून एक अतिशय चांगला निर्णय घेतला, तो म्हणजे आधी जर आपण पाहिलं तर घरकुल हे अतिशय कमी प्रमाणामध्ये लोकांना मिळायचे, परंतु सन्माननीय आपले पंतप्रधान यांची संकल्पना होती की 2025 पर्यंत प्रत्येक बेघरला त्या ठिकाणी घरकुल मिळालं पाहिजे आणि त्याच्यामुळे त्यांनी मोदी आवास योजनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त घरकुल देण्याचा प्रयत्न केला. ज्या बुलढाणा, ज्या चिखली पंचायत समितीमध्ये एका वर्षाला 1,500-2,000 घरकुल त्या ठिकाणी मंजूर होत होते, या वर्षी त्याच चिखली पंचायत समितीमधून जवळपास 7,500 घरकुल त्या ठिकाणी मंजूर झाले. आणि कुठेतरी गोरगरीब लोकांचं जे घराचं स्वप्न आहे त्या ठिकाणी पूर्ण करण्याच्या त्याच्या ज्या आशा आहेत त्या पल्लवित झाल्या आणि त्या आशा अजून पल्लवित करण्याचं काम बावनकुळे साहेब तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. जे आमचे घरकुलाचे लाभार्थी आहेत त्या घरकुलाच्या लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळू देण्याचं सुद्धा धोरण तुम्ही त्या ठिकाणी आणलेलं आहे. ती बैठक सुद्धा आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे, परंतु त्याच्यामध्ये काहीतरी तांत्रिक बाबी मध्ये ते अडकलेलं आहे. माझी विनंती आहे, आज कलेक्टर ऑफिसमध्ये आपली बैठक असणार आहे, त्या बैठकीमध्ये हा विषय आपण त्या ठिकाणी करावा. आमचं सगळं काही जेवढे आमचे घरकुल मंजूर आहेत त्याची यादी कलेक्टरांकडे गेलेली आहे. आम्हाला फक्त घाट त्या ठिकाणी अलॉट होण्याचं बाकी आहे. तो घाट आम्हाला जर का अलॉट झाला तर आमच्या घरकुल लाभार्थ्यांना त्या ठिकाणी 5 ब्रास वाळू त्या ठिकाणी मोफत मिळणार आहे. साहेब, यावर्षी बऱ्याच वेळेला अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीमध्ये बरंचसं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. हुमणी अळीचा खूप मोठा प्रादुर्भाव आमच्या इथे झालेला आहे बावनकुळे साहेब. हुमणी अळी म्हणजे एक छोटी अशी म्हणजे गोडा एवढी ती अळी आहे आणि ती जमिनीमधलं जाऊन जे पीक आहे ते पीक त्या ठिकाणी पूर्ण नष्ट करते. मी स्वतः रांगणगाव, हलगाव या ठिकाणची पाहणी केली. तिथल्या कास्तकाराचं 6 एकरची सोयाबीन होती, आपलं हळद होती आणि समोरच्या शेतामध्ये एक 8-10 एकरची केळी होती. हे सगळे पिकं त्या हुन्नी अळीने त्या ठिकाणी नष्ट केलेले होते. हा विषय त्या ठिकाणी आम्ही सभागृहामध्ये घेतला. तत्कालीन कृषी मंत्री यांनी पंचनाम्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत, परंतु या शेतकऱ्यांना भाऊ कुठेतरी मदत मिळाली पाहिजे, कारण पीक विम्यामध्ये हुन्नी अळीचा प्रादुर्भाव होऊन जो नुकसान होतंय ते पीक विम्यामध्ये कुठेही नाहीये. परंतु एक विशेष बाब म्हणून हे प्रस्ताव आपण त्या ठिकाणी मान्य करावा. भाऊ, बोलण्यासारखे खूप विषय होते, परंतु आज वेळ खूप झालेला आहे. आज रक्षाबंधनचा दिवस आहे आणि आमच्या सर्व लाडक्या बहिणी सुद्धा सकाळपासून त्या ठिकाणी आपली वाट पाहत त्या ठिकाणी होत्या आणि आपण सुद्धा त्या ठिकाणी 3 दिवसाच्या दौऱ्यावरती आहात. तुमची सुद्धा बहीण तुमची त्या ठिकाणी घरी वाट पाहत असेल, तरी आपण सर्वजण आलेला आहात. त्याच्यामुळे मी आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते, अभिनंदन त्या ठिकाणी करते. आणि या देवाभाऊ पतसंस्थेच्या माध्यमातून आमच्या सर्व बुलढाणा जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणींचं एक स्वतःच्या पायावरती उभं राहण्याचं जे स्वप्न आहे, ते स्वप्न येणाऱ्या काळामध्ये आपण पूर्ण करणार आहोत. त्यासाठी मी सगळ्या लाडक्या बहिणींना खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. रक्षाबंधनच्या दिवशी माझ्याही घरी मोठा कार्यक्रम असतो. सर्व मतदारसंघातले भाऊ त्या ठिकाणी राखी बांधण्यासाठी येतात. आज तोही कार्यक्रम होऊ शकला नाही, त्याच्यामुळे सगळ्या भावांची त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करते आणि रक्षाबंधनाच्या खूप खूप सगळ्या माझ्या भावांना मनापासून शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.